Welcome to Minerva Academy. आपण बघतोय प्रश्नसंचाची सिरीज, ज्यामध्ये आपण जे जे लेक्चर झालेले आहेत त्याच्यावरती आधारित जे जे समजा आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत आपण ते बघणार आहोत आणि त्याचं स्पष्टीकरण पण बघणार आहोत. तर आता हे लेक्चर टू जे एकोणीसशे पस्तीसचा कायदा होता तर त्यावरती आधारित हे प्रश्न आहेत आणि त्यामध्ये आता हा प्रश्न क्रमांक आपण पहिला बघू, तो आहे प्रश्न क्रमांक तेरा. प्रश्न क्रमांक तेरा आहे कारण पहिले बारा प्रश्न हे लेक्चर वनवरती आहेत आणि तो प्रश्नसंच एकमध्ये आहेत. आता हे प्रश्न क्रमांक तेरापासून आपण बघू. तर आता आपण पहिला प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक तेरा, आणि तो काय आहे तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात कशाची तरतूद होती? आणि आपले पर्याय काय आहेत तर प्रौढ मताधिकार, साम्राज्यांतर्गत शासन अधिकार, त्यानंतर तिसरा आहे सापेक्ष स्वायत्तता आणि चौथा आहे प्रांतिक स्वायत्तता. तर आपला प्रश्न काय आहे तर एकोणीसशे पस्तीसमध्ये कशाची तरतूद होती? एकोणीसशे पस्तीसचा जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट आहे, भारत सरकारचा कायदा, त्यामध्ये कशाची तरतूद होती? आता पर्याय पहिला आहे प्रौढ मताधिकार. आता प्रौढ मताधिकार हे आपल्याला आपल्या संविधानाने दिलेले आहेत. आपल्या संविधानाच्या आधी म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या आधी भारतात कधीही प्रौढ मताधिकार नव्हते, त्यामुळं ते एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात असायचा प्रश्नच नाही. प्रौढ मताधिकार आपल्याला आपल्या संविधानाने दिलेले आहेत, त्यामुळे हे आपलं उत्तर नाही आहे. आता दुसरं साम्राज्यांतर्गत शासनाधिकार हे पण आपल्याला काय मिळालेलं नाही आहे. तिसरं सापेक्ष स्वायत्तता. आता हे सापेक्ष म्हणजे काय, रिलेटिव्ह. रिलेटिव्ह म्हणजे काय तर कशाच्या तरी संदर्भात, त्यामुळे हे काय आपला पर्याय काय आपल्याला व्यवस्थित माहिती देत नाही आहे. चौथा पर्याय आहे प्रांतिक स्वायत्तता. आता ह्याची तरतूद ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये होती. प्रांतांना काही बाबतीत स्वातंत्र्य म्हणून प्रांतिक स्वायत्तता ही तरतूद एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये होती. तर आपल्याला मग आपलं उत्तर काय झालं तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात कशाची तरतूद होती तर प्रांतिक स्वायत्तताची तरतूद होती. त्यामुळे आपलं उत्तर काय आलं, पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. प्रश्न क्रमांक चौदा आहे, केंद्राकडून राज्यांना निर्देश देण्याची कल्पना आपल्या घटनाकारांनी डॅश डॅश कडून घेतलेली आहे. आणि आपले पर्याय काय आहेत, एकोणीसशे नऊचा कायदा, एकोणीसशे एकोणीसचा कायदा, एकोणीसशे पस्तीसचा कायदा आणि एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारतीय स्वातंत्र्य कायदा. आता जर आपण बघितलं की केंद्राकडून राज्यांना निर्देश देण्याची कल्पना, जर आता केंद्राकडून राज्यांना निर्देश दिले जात असतील तर त्यामध्ये केंद्र आणि राज्य हे दोन स्वतंत्र वेगळे वेगळे असले पाहिजेत. तर एकोणीसशे नऊच्या कायद्यामध्ये केंद्र आणि राज्य हे स्वतंत्र नव्हते, त्यामुळे हे आपलं उत्तर येणार नाही. एकोणीसशे एकोणीस पण येणार नाही.
आणि आता जर भा एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारतीय स्वातंत्र्य कायदा, तर भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे या कायद्याने, हा ब्रिटिशच्या पार्लमेंट ब्रिटन पार्लमेंटमध्ये हा केला. आता जर भारताला स्वातंत्र्य देण्याचा कायदा आहे तर त्यावेळी केंद्राकडून राज्याला निर्देश देणं वगैरे ह्याचं काही त्यांना काही घेणं देणं नसणार आहे, म्हणजे ते नसलं पण पाहिजे. त्यामुळं या कायद्यामध्ये पण ते असायचं काही कारण नाही आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय येईल तर एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकारच्या कायद्यामध्ये केंद्राकडून राज्यांना निर्देश देण्याची कल्पना हे आपल्याला आपल्याकडं आलेलं आहे. आता हे आपण बाकीचे पर्याय नाकारले, हे कशाच्या जोरावर नाकारले तर लॉजिकच्या जोरावर नाकारलेले आहे. तर हे पण आपल्याला एक करायचं असतं की जर समजा आपल्याला एक्झॅक्ट उत्तरच माहीत असेल, म्हणजे आपल्याला प्रश्न वाचल्यानंतर थेट उत्तरच माहीत असेल तर ते उत्तर द्यायचं आहे, पण जर नसेल तर असा विचार पण करायचा आहे. त्यामुळे हे आपण जरा बाकीचे पण पर्याय बघितलेले आहेत. त्यानंतर आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीसपर्यंत सुधारित भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस अंतर्गत डॅश डॅश भाग डॅश डॅश विभाग आणि परिशिष्ट होते. आता आपल्या एकोणीसशे पस्तीस सालच्या भारत सरकार कायद्यामध्ये किती भाग होती, किती कलम होते आणि किती परिशिष्ट होते हे विचारलेलं आहे. आता या प्रश्नांच्या बाबतीत एक गोष्ट काय आहे तर कधी कधी प्रश्नामध्ये काही अनावश्यक डिटेल्स असतात, तर ते हे डिटेल आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीसपर्यंत आता हे तारीख दिली आहे तर या तारखेला काही विशेष महत्त्व आहे का? जर समजा आपल्याला वाचनात वगैरे ते कधी आलं असेल तर त्या तारखेचं काही विशेष महत्त्व असेल तरच, नाहीतर बऱ्याच वेळा हे जे अशी जी माहिती असते प्रश्नातली ही जरा थोडीशी अनावश्यक असते, म्हणजे ते जरा थोडंसं आपल्याला कधी कधी कन्फ्यूज करण्यासाठी दिलेली असते. आपल्याला आता विचारले काय तर एकोणीसशे पस्तीस सालच्या जो भारत सरकारचा कायदा होता त्याच्यात किती भाग, किती कलमे आणि किती परिशिष्ट आहेत. आता आपल्याला किती माहिती यातली असणं अपेक्षित आहे, तर आपल्याला एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये किती कलमं आहेत किंवा किती परिशिष्ट आहेत यापेक्षा आपल्याला किती भाग आहेत एवढी आपल्याला अंदाजे माहिती असणं गरजेची आहे. तर आपल्या एकोणीसशे पस्तीस सालच्या कायद्यामध्ये चौदा भाग होते हे आपल्याला एवढी माहिती असणं अपेक्षित आहे. सगळे माहिती असणं अपेक्षित नाही पण चौदा. आता हे जरी आपल्याला माहीत असेल तर याचं उत्तर निघत आहे आणि हे आहे चौदा, एकच पर्याय फक्त ज्यामध्ये चौदा आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर आहे. आपल्याला बऱ्याच वेळा सगळेच्या सगळे माहिती असण्याची अपेक्षा नसते, सगळ्याच डिटेल्स काय अपेक्षा ठेवता येत नाही की त्या माहीत असाव्यात. तर त्यावेळी पर्यायांमध्ये असे पर्याय दिलेले असतात ज्यामध्ये आपल्याला जेवढी माहिती आपल्याकडून अपेक्षित आहे ते पर्यायावरून काढता येईल असे पर्याय दिलेले असतात. तर त्यामध्ये आता हे कलम किंवा परिशिष्ट यापेक्षा चौदा भाग आहेत एवढे आपल्याला माहीत असावे, तर ते त्यामुळं हा चौदावरून पण उत्तर निघतं. किंवा जर समजा कोणाला परिशिष्ट माहीत असते तर ते पण परिशिष्टांची संख्या पण इथं वेगळी आहे, बारा, दहा, आठ आणि नऊ. म्हणजे एक जरी समजा कुठली गोष्ट माहीत असती तरी याचं उत्तर निघत आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा हे जे काही प्रश्न असतात त्याचे पर्याय पण असे दिलेले असतात की सगळ्याच्या सगळं माहीत असण्याची गरज नसते, जी आपल्याला एक जी गोष्ट माहीत असणं अपेक्षित असते ती जर माहिती असेल तरी आपलं उत्तर निघतं. तर हे आपलं झालं प्रश्न क्रमांक पंधरा. आता बघू प्रश्न क्रमांक सोळा. आता प्रश्न क्रमांक सोळा काय आहे? तर प्रश्न क्रमांक सोळा आहे, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील पुढीलपैकी कोणत्या तरतुदी अंमलात आणल्या गेल्या नाहीत? आणि आपले पर्याय काय आहे? तर भारत मंडळ रद्द, भारतीय संघराज्य, केंद्रातील द्विदल राज्य पद्धती आणि प्रांतीय स्वायत्तता. आणि आपल्याला अ, ब, क असे पर्याय निवडायचे आहेत. आता आपला प्रश्न बघू आपण पुन्हा एकदा नीट. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील पुढीलपैकी कोणत्या तरतुदी अंमलात आणल्या गेल्या नाहीत? तरतुदी होत्या पण त्या अंमलात आणल्या गेल्या नाहीत, अशा आपल्याला बघायच्या आहे. इथं पुन्हा ते करायचं की प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा आणि चुकीचा वाचायचा नाही. अभ्यास केलेल्या असलेल्या प्रश्नांची उत्तरं कधीही चुकीची लिहायची नाहीत, त्यामुळे व्यवस्थित वाचायचं. तर आता आपण आपले पर्याय बघू. पहिला पर्याय काय आहे? तर भारत मंडळ रद्द. भारत मंडळ रद्द झालं होतं का? तर भारत मंडळ हे रद्द झालं होतं, त्यामुळे ही तरतूद अंमलात आणली गेली होती का? तर ही तरतूद अंमलात आणली गेली होती, त्यामुळे अ आपलं उत्तर असणार नाही. आता आपण बघू की ब, भारतीय संघराज्य. आता भारतीय संघराज्य हे अंमलात आणलं गेलं नव्हतं, त्यामुळे हे एक आपलं उत्तर असणार आहे. आता जर पर्याय बघितले तर ब असलेलं हे ब आणि क पर्याय क्रमांक हे एक आहे आणि ब असलेला हा एक पर्याय आहे, पण यामध्ये अ अंमलात आणलं गेलं होतं. तर या फक्त ब वरून पण आपलं उत्तर निघतंय, कारण इथं अ पण एलिमिनेट झालेलं आहे. तर हे आपलं फक्त ब वरून पण हे आपल्याला उत्तर काढता आलं असतं. आता क काय आहे? केंद्रातील द्विदल राज्य पद्धती, तर ही पण तरतूद अंमलात आणली गेलेली नव्हती. आणि ड जर बघितलं तर प्रांतीय स्वायत्तता, प्रांतीय स्वायत्तता अंमलात आणली गेली होती. त्यामध्ये आपण सूची आणि इतर सगळ्या गोष्टी पण बघितलेल्या आहेत आपल्या लेक्चरमध्ये. तर प्रांतीय स्वायत्तता अंमलात आणली गेली होती, त्यामुळे आपलं ब वरून हे उत्तर निघत आहे. तर कोणत्या तरतुदी अंमलात आणल्या गेल्या नव्हत्या? तर ब आणि क. जर समजा आपल्याला या दोन्हीपैकी एक जरी माहीत असतं तरी याचं उत्तर काढता आलं असतं, किंवा आपल्याला भारत मंडळ रद्द आणि प्रांतीय स्वायत्तता हे जरी माहीत असतं तरी आपलं उत्तर निघत आहे. तर हे आपलं झालं उत्तर. म्हणजे यातलं सगळ्याच्या सगळं माहीत असण्याची पुन्हा गरज आहे का? तर नाही. आपल्याला जेवढं माहीत असावं, म्हणजे भारत मंडळ रद्द आहे हे जर माहीत असतं किंवा प्रांतीय स्वायत्तता हे जर माहीत असतं तरीही आपल्याला उत्तर काढता आलं असतं. आता त्यानंतर आपण बघू पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा. प्रश्न क्रमांक सतरा काय आहे? एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकारच्या कायद्यासंदर्भात खालील विधाने लक्षात घ्या.
आणि आपलं अ काय आहे तर ह्या कायद्यामुळे प्रांतिक स्वायत्तता प्राप्त झाली. दुसरं काय आहे, फेडरल कोर्टाची स्थापना या कायद्यानुसार झाली. तिसरं काय आहे, रिझर्व्ह बँकेची स्थापना या कायद्यानुसार झाली. आणि आपल्याला काय विचारले तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत विचारलेलं आहे, आपल्याला बरोबर शोधायची आहेत. तर आता आपण पहिलं विधान बघू की बरोबर आहे का. तर पहिलं काय आहे, ह्या कायद्यामुळे प्रांतीय स्वायत्तता प्राप्त झाली. तर एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याचं एक मुख्य वैशिष्ट्य आहे प्रांतीय स्वायत्तता, त्यामुळे हे बरोबर आहे. तर आपल्याला बरोबर पाहिजे तर हे पहिलं बरोबर सापडलेलं आहे आपलं. आता दुसरं दुसरं काय आहे तर फेडरल कोर्टाची स्थापना या कायद्यानुसार झाली. तर आता फेडरल कोर्टाची स्थापना हे पण एक महत्त्वाची गोष्ट एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात झालेली आहे. याच फेडरल कोर्टातून पुढं आपलं सर्वोच्च न्यायालय जे आजचं जे सुप्रीम कोर्ट आहे ते याच फेडरल कोर्टाचंच बनलेलं आहे. म्हणजे जेव्हा संविधान लागू झालेलं आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला तेव्हा हे फेडरल कोर्टच सर्वोच्च न्यायालय बनलेलं आहे. आणि जे आपले पहिले जे सरन्यायाधीश होते हरिलाल कनिया, ते फेडरल कोर्टाचे शेवटचे सरन्यायाधीश होते, तेच आपले पहिले सरन्यायाधीश बनलेले आहेत. त्यामुळे फेडरल कोर्टच आपलं सर्वोच्च न्यायालय झालेलं आहे. तर फेडरल कोर्ट सुरू कधी झालं होतं, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने हे फेडरल कोर्टाची स्थापना झाली होती. आणि आपलं सर्वोच्च न्यायालय जे आजचं जे सर्वोच्च न्यायालय ते लागू होईपर्यंत याच फेडरल कोर्टाने काम केलेलं आहे. आपली संविधान सभा जेव्हा काम करत होती तेव्हा पण सर्वोच्च कोण होतं, फेडरल कोर्ट होतं. आता फेडरल कोर्ट भारतात होतं, त्याच्यावरती प्रिव्ही काउन्सिल जी लंडनला असायची तिथं अपील करता यायचं, पण फेडरल कोर्टाची स्थापना आपल्याला एकोणीसशे पस्तीसच कायद्यात आहे, तर हे पण बरोबर आहे. आता तिसरं तिसरं काय आहे, रिझर्व्ह बँकेची स्थापना या कायद्यानुसार झाली, हे बरोबर आहे का. आता रिझर्व्ह बँकेची स्थापना ही जी कायदा आहे तर हा R B I act reserve bank कायदा एकोणीसशे चौतीस आहे आणि या चौतीसच्या कायद्याने एकोणीसशे पस्तीस साली स्थापना झालेली आहे. पण हा कायदा जो आहे तो आर बी I act एकोणीसशे चौतीस आहे, रिझर्व्ह बँक कायदा एकोणीसशे चौतीस आहे, रिझर्व्ह बँक कायदा एकोणीसशे चौतीस आहे आणि त्यामुळं ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या आधी झालेली गोष्ट आहे. त्यामुळं रिझर्व्ह बँकेची स्थापना ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार झालेली आहे का, तर नाही, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याच्या आधी झालेली आहे, त्यामुळं हे आपलं उत्तर नाही. तर मग आपल्या बरोबर कोणते आहेत, अ आणि ब बरोबर आहेत. तर हे झालं आपलं उत्तर, पर्याय क्रमांक एक अ आणि ब. आता याच्यानंतर आपण बघू पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे तर प्रश्न आहे खालील विधाने विचारात घ्या. आणि आपल्याला तीन विधानं दिलेली आहेत. विधान काय आहे, पहिलं आहे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये उर्वरित अधिकार हे भारताच्या गव्हर्नर जनरलकडे होते. दुसरं काय आहे, अमेरिकेत उर्वरित अधिकार हे राज्यांकडे देण्यात आलेले आहेत. आणि तिसरं काय आहे, कॅनडामध्ये उर्वरित अधिकार हे प्रांतांना देण्यात आले आहेत. आणि आपल्याला काय विचारले, वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत विचारलेलं आहे. तर आता आपण बघू की बरोबर आहेत का. पहिलं विधान बरोबर आहे का? एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये उर्वरित अधिकार हे भारताच्या गव्हर्नर जनरलकडे होते, तर हे बरोबर आहे. जे शेष अधिकार म्हणतो आपण त्याला, ते कोणाकडे होते? तर भारतामध्ये ते संसदेकडे आहेत. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने ते गव्हर्नरकडे होते, गव्हर्नर जनरलकडे होते, तर हे पण बरोबर आहे. आता दुसरं, अमेरिकेतील उर्वरित अधिकार हे राज्यांना देण्यात आलेले आहेत. आता अमेरिकेचं जे आहे, अमेरिका हे काय फेडरल आहे आणि त्यामध्ये अमेरिकेचे जे संविधान बनण्याची प्रक्रिया आहे ती कशी झालेली आहे, तर तेव्हा तेरा त्यांचे वसाहती होत्या. तेरा वसाहतींचे प्रतिनिधी एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी त्या तेरा वसाहतीच्या प्रतिनिधींनी मिळून संविधान बनवलेलं आहे. त्यामुळं तिथं जे संविधान आहे त्याच्यामध्ये सगळे अधिकार हे राज्यांकडे आहेत आणि राज्यांनी काही अधिकार मग केंद्राकडे दिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे उर्वरित अधिकार हे राज्यांकडेच आहेत. तर ते अमेरिकेत तसं झालेलं आहे. अमेरिकेच्या झेंड्यामध्ये एकूण तेरा कलर, तेरा रंगाचे पट्टे आहेत, तर ते तेरा रंगाचे पट्टे म्हणजे तेरा वसाहती आहेत. तर या वसाहतीने मिळून मग त्यांचं संविधान बनवलेलं आहे. त्यामुळं उर्वरित अधिकार हे राज्यांकडेच आहेत, कारण राज्यांच्या प्रतिनिधींनी काही अधिकार हे केंद्राकडे दिलेले आहेत, उरलेले सगळे त्यांच्याकडेच आहेत. तर हे पण बरोबर आहे. आता तिसरं तिसरं काय आहे, कॅनडामध्ये उर्वरित अधिकार हे प्रांतांना देण्यात आलेले आहेत. तर कॅनडा आणि भारताच्या तरतुदी समान आहेत की उर्वरित अधिकार हे केंद्राकडे आहेत. कॅनडामध्ये पण उर्वरित अधिकार हे केंद्राकडे आहेत, प्रांतांकडं नाही आहेत. त्यामुळे कॅनडामध्ये उर्वरित अधिकार प्रांतांना दिले आहेत, हे चुकीचं आहे. त्यामुळे हे आपलं उत्तर नसेल. आपल्याला काय पाहिजे आहे, बरोबर पाहिजे. आपल्याला कुठलं कुठलं बरोबर सापडलेलं आहे, अ बरोबर सापडलेलं आहे आणि ब बरोबर सापडलेलं आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय येईल, कोणती विधाने बरोबर आहे, तर पर्याय क्रमांक एक अ आणि ब आपलं बरोबर आहे. आता झाला प्रश्न क्रमांक एकोणीस. आता बघू या प्रश्नसंचातला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस. प्रश्न क्रमांक वीस काय आहे, तर खालील विधाने विचारात घ्या. आता दोन विधानं दिलेली आहेत आपल्याला. पहिलं विधान काय आहे, तर राज्यघटनेतील केंद्र राज्य यांच्यातील प्रशासकीय संबंध अनुच्छेद दोनशे छप्पन्न आणि आणीबाणी विषयक तरतुदी अनुच्छेद तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न, तीनशे छप्पन्न या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचवले होते त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत. आणि त्यानंतर पुढचं काय आहे, तर पुढचं आहे की राज्यघटनेतील प्रौढ मताधिकार संबंधीच्या तरतुदी देखील एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचवलेलं आहे त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत. आणि पर्याय उत्तर काय आहे, तर विधान अ बरोबर ब चुकीचं. दुसरं काय आहे, विधान ब बरोबर अ चुकीचं. तिसरं काय आहे, दोन्हीही विधाने बरोबर आहेत. आणि चौथं काय आहे, दोन्ही विधाने चुकीचं आहे. तर आता आपण बघू की विधाने बघू पुन्हा एकदा. तर राज्यघटनेतील केंद्र राज्य यांच्यातील प्रशासकीय संबंध हे अनुच्छेद दोनशे छप्पन्न आहे. आणीबाणी विषयक तरतुदी तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न, तीनशे छप्पन्न हे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचवलेलं आहे त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत. तर हे विधान बरोबर आहे. आपल्या प्रशासकीय संबंध हे दोनशे छप्पन्नमध्ये आहेत आणि आणीबाणी विषयक तरतुदी या तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न, तीनशे छप्पन्न आणि अजून एक कलम आहे जे तीनशे साठ आहे. तर या आणीबाणी विषयक तरतुदी आहेत आणि त्या एकोणीसशे पस्तीसच्या ज्या कायद्याने सुचवलेल्या होत्या त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत. तर हे विधान बरोबर आहे. आता जे दुसरे जे विधान आहे की राज्यघटनेतील प्रौढ मताधिकार संबंधीच्या तरतुदी देखील एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचवले त्याच्याशी जुळणाऱ्या आहेत. आता इथं काय म्हणताय तर प्रौढ मताधिकार. प्रौढ मताधिकार म्हणजे काय, प्रत्येक प्रौढ व्यक्तीला मतदानाचा अधिकार मिळेल. ही जी तरतूद आहे ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याची आहे का, तर ही अजिबात नाही. आपल्याला जे प्रौढ मताधिकार आहे, प्रत्येक प्रौढ व्यक्तीला एक मत, आणि आपल्याकडे अजून एक तत्व काय, एक व्यक्ती एक मत एक मूल्य. तर हे जे आहे हे आपल्याला आपल्या संविधानाने दिलेलं आहे. त्यामुळं आपल्या संविधान लागू होण्याआधी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या आधी भारतात कुठेही प्रौढ मताधिकार नाही. मतदानाचे अधिकार मिळण्यासाठी इंग्रजांच्या काही अटी होत्या. म्हणजे ते प्रौढ मताधिकार आहे का, तर ते प्रौढ मताधिकार नाही, तर त्यासाठी काही अटी होत्या, ज्यामध्ये मुख्य अटी काय असायच्या, तर मुख्य अटी असायच्या की एकतर शिक्षण किंवा प्रॉपर्टीची एक अट असायची, संपत्ती असण्याची अट असायची. काही बाबतीत हे मग जे इन्कम टॅक्स देत आहेत फक्त त्यांनाच मतदानाचे अधिकार वगैरे असं बरंच काय काय होतं. तर इन्कम टॅक्स सोडून पण अजून पण टॅक्स आहेत, सगळे लोक टॅक्स देतच असतात भारतातले, त्यामुळे इन्कम टॅक्स किंवा असं काही तरतूद करायची गरज नसते. तर काही समाजांमध्ये किंवा काही देशांमध्ये अशा काही तरतुदी होत्या. तर त्यामध्ये भारतामध्ये पण हे होती की शिक्षण आणि संपत्तीच्या अटी असणाऱ्यांनाच, त्या अटींची पूर्तता करणाऱ्यांनाच फक्त मतदानाचे अधिकार मिळायचे. आपल्या संविधानाने ते बदललेलं आहे आणि प्रौढ मताधिकार दिलेला आहे. त्यामुळं ब विधान हे चुकीचं आहे. आता आपल्याला काय विचारलंय, आपल्याला विचारलंय की अ आणि ब, आपल्याला अ बरोबर सापडलेलं आहे आणि ब चुकीचं सापडलेलं आहे. तर मग आपलं उत्तर काय येईल, तर विधान अ बरोबर आहे आणि ब चुकीचं आहे. हे आपलं पर्याय क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर असेल. तर हे झालं पर्याय क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर आणि हा झाला प्रश्न क्रमांक वीस आणि हा प्रश्नसंच इथं संपला.